स्मशानातील सोनं अस्थि व राख गायब झाल्याने खळबळ नागपूर येथे एक धक्कादायक प्रकार समोर आला असून स्मशानभूमीतून मृत महिलेच्या अस्थि आणि राख अज्ञात व्यक्तींनी गायब केल्याची खळबळजनक घटना घडली गट आहे घटनेचा तपशील पुढीलप्रमाणे प्रमाणे एस नाईन टी व्हीचे पत्रकार शरद खैरनार यांच्या बहिणी सौ सुरेखा दीपक खैरनार वय चाळीस वर्ष यांचे सोळा मे दोन रोजी अल्पशहा आजाराने निधन झाले सतरा मे रोजी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले मात्र दुसऱ्या दिवशी सकाळी आठ वाजता अस्थि संकलनासाठी स्मशानभूमीत गेल्यावर त्यांच्या अस्थि व राख गायब असल्याचे नातेवाईकांच्या लक्षात आले हिंदू परंपरेनुसार विवाहित महिलेला अंत्यसंस्कारावेळी दागिने घालण्याची पद्धत आहे त्यामुळे अनेक वेळा अस्थि संकलन करताना राखेत दागिने सापडतात मात्र यावेळी राखेतून कोणतीही अस्थि वा दागिने न मिळाल्याने चोरट्यांनी सोन्याच्या लालसेपोटी राख चोरल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केलाय हा प्रकार केवळ चोरीचा आहे की अभोरी क्रियेचा याबाबत अजूनही स्पष्टता नाही स्मशानभूमीत टवाळखोर व नशा करणाऱ्या तरुणांचा वावर असल्याचे नातेवाईकांनी सांगितले कोणालाही हटकले तर ते दादागिरी करतात असा आरोप करण्यात आलाय या घटनेमुळे शहरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून मृत व्यक्ती देखील येथे सुरक्षित नाही अशी भावना नागरिकांमध्ये आहे या आधीही अशा घटना घडल्या असून ग्रामपंचायत व पोलीस प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप होत आहे स्मशानभूमीत सीसीटीव्ही कॅमेरे बसवावेत संरक्षक भिंत उभारावी नशेखोरी व अघोरी प्रकारांना आळा घालावा या प्रकरणाची सखोल चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणीही नागरिकांकडून करण्यात कर येत आहे एसन टीव्ही न्यूज नामपूर प्रतिनिधी शरद इथे अंतिम संस्कारासाठी आलेल्या सर्व दुःखित कुटुंबियांना इथे एक वेगळाच अनुभव येतो अंत्यविधी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्या हिंदू धर्माच्या रीतीरिवादाप्रमाणे रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम असतो या रक्षा विसर्जनाच्या कार्यक्रमाच्या दिवशी जेव्हा ते पीडित कुटुंब त्या ठिकाणी उपस्थित असतं त्या ठिकाणी ज्या आस्ती व राख असते ही त्या ठिकाणी राहतच नाही ती चोरीला गेलेली असते आणि त्या चोरीला का जाते तर त्या ठिकाणी आपल्या हिंदू धर्माप्रमाणे ज्या व्यक्तीवर अंतिम संस्कार होतात त्याच्या <laughs> शरीरावर त्या डेड बॉडीवर काही सोन्याचे दागिने व चांदीचे दागिने असतात हे चोरण्याच्या उद्दिष्टाने ही राख चोरीला जाते असा अंदाज आहे आणि ह्या ठिकाणी बरेचसे तवाळखोर मुलं रात्री व दिवसा इथं बसलेले असतात तर त्या व्यक्तींभोवती ही संशयाची सुई फिरते या गोष्टीची दाग कोणाकडे मागावी ग्रामपंचायतीकडे मागावी पोलीस प्रशासनाकडे मागावी नामपूर ग्रामस्थांकडे मागावी दुखित कुटुंब त्यावेळी दुःखाच्या त्याच्यात असतं त्याच्यामुळे ते, ते लोक कुठल्याही कारवाई करत नाही किंवा कुठल्याही गोष्टींना फेस होत नाही कोणाला बोलावं कोणाकडे जावं त्यांच्या जिथं त्यांच्यावर मोठा दुःखाचा डोंगर असतो तर या गोष्टीकडे ग्रामपंचायत पोलीस प्रशासने लक्ष द्यावं आणि इथून पुढे होणाऱ्या ज्या अंत्यविधी आहेत या सुरक्षित व्हाव्या अशी विनंती पोलीस प्रशासनाला ग्रामपंचायतीला करतो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकॉन दाबायला विसरू नका